मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मीटरपेटीपाशी. आता आम्ही हे एका काडीने गेट उघडतो आणि हे बघा, कारण की याला तसा हात नाही लावत आम्ही. हे बघा, लाईन हे फॉल्टी झालेली आहे, आपण पाहू शकता. हे बघा, लाईट नाही. आता दहा पंधरा मिनटं आपण इथंच बसणार आहे, कारण की लाईट येईपर्यंत. हे बघा, आमची मीटर पेटी आहे आणि ही उत्पन्न आहे, गेट आहे. हे संत्रा आहे लावलेला. हे बघा, संत्रा पण लावलेला आहे. हे बघा, आता हे नळ्या टाकाव्या लागणार आहेत आम्हाला ॲपलमध्ये, हे आपल्या सॉरी संत्र्यामध्ये. तर आता उद्या आडवं लोटर आहे याच्यामध्ये.